गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम माझा आपणा सर्वांना आणि गणेश भक्तांना भक्तिपूर्वक नमस्कार. आज आपल्या शब्दविनायक या मालिकेचा पाचवा भाग. मागच्या भागात आपण आषाढ शुक्ल चतुर्थीची माहिती पाहिली होती. आज आपण श्रावणातील शुद्ध चतुर्थीचे महात्म्य पाहणार आहोत. गणपती ही वैश्विक देवता आहे, ती बुद्धीची देवता आहे. या बुद्धी देवतेची कृपा लाभण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायकी चतुर्थीचे व्रत केले जाते. vinayak chaturthi ही पुण्यप्रद मानली गेली आहे. या दिवशी गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करावी. जास्वंदीची फुले वाहून गणपतीला प्रिय असणाऱ्या मोदकाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात असे सांगितले जाते. महात्म्य. वशिष्ठ मुनींकडून दशरथ राजा श्रावण शुक्ल चतुर्थीची महिमान ऐकण्यासाठी उत्सुक झाले होते. त्यांनी मुनींना नमस्कार केला आणि विनंती केली की मुनी, मला श्रावण शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगावे. त्यांना सांगताना वशिष्ठ मुनी म्हणाले की राजा, अंगदेशात श्रीमत शतशार नावाचे एक नगर होते. त्या नगरात पराक्रमी, धर्मज्ञ, दानशूर अश्वसेन नावाचा राजा राज्य करीत होता. राज्यात सर्वत्र आनंदाचे वातावरण होते, कशाची काहीच कमी नव्हती. पण एक दिवस एक दिवस अचानक राजाला ताप भरला आणि आजारी पडले. खूप ताप आला. वैद्यांनी अनेक उपचार केले, पण त्यांचा ताप काही कमी होईना. एक वर्ष संपले. वैद्यांच्या उपचारानंतर राजाला काही बरे वाटत नव्हते. राजाचा देह अस्थिपंजर झाला. विष प्राशन करून जीवन संपवावे का असाही विचार राजाच्या मनात आला. अतिशय दुःखित होऊन राजाने आपले जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय नगरातील सर्व प्रजाजनांना कळाला आणि त्यांना खूप वाईट वाटले. पण काय करणार, राजा देह संपवण्यासाठी आतुर झाले होते.
काय करावे, पुढे काय होईल या विचारातच राजा असताना त्या ठिकाणी महान योगी देवल आले. राजांनी त्यांना नमस्कार करून त्यांचे यथोचित स्वागत केले. राजा योगी देवलांना म्हणाले, मला खूप ताप येतोय, एक वर्ष झाला ताप तसाच आहे, औषधी घेतली पण मला बरे वाटत नाही. मनातील दुःख सांगून राजा म्हणाला, मी आता विषप्राशन करून जीवन माझे संपवणार आहे. आणि हे सांगत असताना राजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. राजाचे दुःख पाहून योगी देवलांचे मन द्रवले. योगी गंभीर होऊन राजाला म्हणाले, राजा, तुझ्या राज्यातील चतुर्थीचे व्रत नष्ट झालेले आहे. चतुर्थीचे व्रत नाही केले तर सर्व कर्म निष्फळ होतात. तू आजपर्यंत जे काही पुण्य केले आहे ते सगळं फलरहित झालं आहे. यामुळे तुझ्या वाट्याला दुःख आले आहे आणि अशा अवस्थेत तू जर जीवन संपवले तर तुला नरकात जावे लागेल. राजाने योगींना विचारले, यावर काय उपाय आहे? त्यांनी राजाला चतुर्थी व्रताचे आणि गणेशाचे महिमान सांगितले. तू गणेशाची भक्ती कर. मी अनेक वर्ष तप केल्यानंतर महायोगी शैव मार्गी जैगीषण्य तेथे आले. महायोगी यांनी मला हिंसात्मक कर्म उचित नाही, शमदमाचा अवलंब करावा, मीच ब्रह्म आहे असे मानून मन शून्य करावे असे सांगून ते अंतर्धान पावले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यानंतर मी गणेशाचे पूजन करीत राहिलो आणि एक दिवस त्या ठिकाणी गणेश प्रगट झाले. मी त्यांना वंदन करून त्यांचे पूजन केले, त्यांची स्तोत्राने स्तुती केली. आपले पूर्वचरित्र सांगून देवलाने राजाला गणेश पंचाक्षर मंत्राचा उपदेश दिला. अश्वसेन राजाने त्या मंत्राचे अनुष्ठान केले व श्रावणातील शुक्ल चतुर्थीला राजाने विधिव्रत व्रत केले. स्वतःही केले आणि प्रजेलाही करायला लावले. त्या व्रताच्या प्रभावाने राजाचा ताप नाहीसा झाला आणि राजाने आपले उर्वरित आयुष्य गणेश उपासनेतच घालवले. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया गणेश चतुर्थीच्या निमित्ताने पुढच्या महिन्यात. तुझे नाम विनायक गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमलहारक, नामस्मरणे भस्म होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.